नाद करती दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड भाग्यवान चाप कटर, जे की पेट्रोल इंजिनवरती दिलेला आहे सात एच पीच्या. आता आपण त्याचा लाईव्ह डेमो बघणार आहे. कुठल्या शेतकऱ्याला दिलं, त्यांचं नाव गाव आपण जाणून घेणार आहे. आणि हा गिन्नी गवताचा चारा आहे माझ्या हातामध्ये, बघा किती निब्बर आहे. याची आपण कुट्टी करणार आहे शेतकरी मित्रांनो. करवती ब्लेडमध्ये दोन ब्लेड आहे करवती. मशीनची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त एकतीस हजार पाचशे रुपये. इंजनचं स्टँड आहे, शेतकऱ्याला बनावं लागेल, कारण की इंजनचं स्टँड तुम्हाला वेगळं बनवून घ्यावं लागतं आमच्या भोकरे साहेबाकडून. आता राहिला विषय मशीनचा, तर आता आपण शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नारायण काकडे,
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
वडका.
नारायण मामा काकडे वडख्याचे. आपण तिथं वडख्यामध्ये पहिले एक मशीन दिली होती अं, काकासाहेब काकडे यांना. आता त्यांनी अं, त्यांच्या चुलते यांना घेऊन आलेले आहे. आता त्यांनी भाग्यवान मशीन आपल्याकडे खरेदी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण मशीन खरेदी करायची असेल तर अवनी ॲग्रोला भेट द्या. भाग्यवान चाप कटर हे की करवती ब्लेडमध्ये आपल्याकडं आणि कोयत्यामध्ये पण उपलब्ध आहे. तुम्हाला दोन्हीमधून कोणताही लागलं तर आपण तुम्हाला देऊ शकतो. आता राहिला विषय किमतीचा, एकतीस हजार पाचशे रुपयामध्ये मोटर घ्या, पेट्रोल इंजिन घ्या, फक्त स्टँड तुम्हाला बनावं लागतं. मोटरचं स्टँड आपल्याकडे रेडी असतं. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही आपल्या अवनी ॲग्रो शाखेला भेट देऊ शकता आणि मशीन खरेदी करू शकता. चला आता आपण डेमो बघूया. या इकडे या शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा एकदम चांगल्या प्रकारे या मशीननी कुट्टी केलेली आहे. हे बघा, एकदम चकले आलेले आहे आणि कुट्टी ही अर्धा ते एक इंच साईज मध्ये आहे व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, करवती ब्लेडची खासियत अशी असती, याच्याने एक तर मशीन लोडवरती येत नाही आणि दुसरा फायदा याचा असं होतो की तुम्ही केवढी कवळी टाकली तर ती चकली करते अं, कुट्टीची. तर लवकरात लवकर कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या अवनी ॲग्रोला भेट द्या आणि मशीन खरेदी करा. व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद. ओके.